एकच मिनिट. विचार प्रश्न. काय फॉर्म्युला ठरलेला आहे? महायुतीचा फॉर्म्युला काय ठरलेला आहे नगरपालिका निवडणुकीसाठी?
दोन डिसेंबर रोजी होणाऱ्या नगर परिषद निवडणुकीकरता शिवसेना, भाजपा आणि राष्ट्रवादी यांची महायुती या ठिकाणी आमच्या वरिष्ठ नेतेमंडळींनी जाहीर केलेली आहे. त्या पार्श्वभूमीवरती आज शेवटच्या दिवशी आम्ही सर्व एकत्रितपणे अर्ज दाखल करायला आलेले आहोत. अर्ज दाखल केलेले आहेत आणि एक्केचाळीस पैकी सोळा ठिकाणी आम्ही अर्ज दाखल केलेले आहेत. त्या महायुती या ठिकाणी निर्माण केलेली आहे.
नगर नगराध्यक्ष पद.
अध्यक्षपदासाठी भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी या तिन्ही पक्षामध्ये भाजपाच्या उमेदवारांना आम्ही पाठिंबा दिलेला आहे. त्या निवडून येणार हा मला विश्वास आहे.
परत परत.
धन्यवाद.